नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर मला फ्रीज साफ करायचं होतं आणि सकाळची वेळ होती, खूप काही कामं नव्हते, सगळे कामं माझे आवरलेच होते आणि म्हणून मग म्हटलं चला आज फ्रीज साफ करूनच घेऊ म्हटलं. तर म्हणून मग फ्रीज साफ करायसाठी काढलं, कारण दिवाळीत कसं घाई असते आपल्याला प्रत्येक कामाची. मग कसं कोणत्याही वस्तू घेताना घाई गडबडीमध्ये घेण्यात येते आणि मग ते सगळे हात आपले भांड्याला लागतात किंवा काही सांडसुंड होते. तसंच माझ्या हाताने काय झालं यावेळेस आहे ना, थोडा पाक उरला होता बालुशाहीचा, तर तो थोडा सांडला आणि ते सगळं जे डबे ठेवायचे जे काच असतात ते पूर्ण चिकट चिकट झाले होते आणि खालचा बॉक्स पण पूर्ण खराब झाला होता आणि भाजीपाला तर पूर्ण संपला होता यावेळेस माझा. त्यामुळे म्हटलं चला आज पूर्ण फ्रीज साफच करून घेऊया. म्हणून मग पूर्ण काचेचे भांडे सगळे काढून घेतले पूर्ण आणि आता जो खालचा भाग होता तो घासायचा होता. तर छान विम लिक्विडने मी पाणी केलं थोडंसं विम लिक्विडचं आणि त्यात थोडा शॅम्पू टाकायचा. खूप छान निघतं फ्रीजचं, अगदी कितीही चिकट असू दे काहीही असू दे पूर्णपणे निघून जातं. थोडा शॅम्पू टाकायचा फक्त आणि छान मग फ्रीज घासून घेतला आणि त्यातला जो भाजीपाला होता, काही मिरची वगैरे सुकलेले होते ते पूर्ण अलग केले. नवीन मिरची आणले होते त्याचे जे देठं होते ते काढून टाकले आणि भाजीपाला काही जास्त नव्हता, फक्त वैष्णवीने मेथीची भाजी काढले आणि आंबे आणले होते, तेवढाच भाजीपाला होता. आता मार्केटमध्ये जाऊन सगळा भाजीपाला आणावा लागणार आहे. तर आई आली होती माझी, तर आईने पण थोडे निंब दिले होते, वैष्णवीच्या पप्पाने पण आणले होते थोडेसे लिंब आणि बापूजीने मार्केटमध्ये आणून आणले होते. तर असे वीस पंचवीस निंब जमा झाले होते, तर ते एका डब्यामध्ये छान ठेवून दिले. आणि आता बघा पूर्ण छान फ्रीज चकाकून टाकला एकदम आणि छान सगळं लावून दिला आणि जिथल्या तिथे बरण्या वगैरे लोणच्याच्या ठेवून दिल्या. आणि आता दिवाळीचा फराळ होता तो सगळा संपला होता, त्यामुळे सगळे डबे पण घासायचे होते माझे, तर ते पण डबे छान घासून घेतले आणि पाणी निथळण्यासाठी उबडे मारून ठेवले टोपल्यामध्ये काही गॅस ओट्यावर. तर बघा आपण जे फराळाचं करतो ते अगदी म्हणजे थोडं नाही पण कमी केलं तरी चालतं, पण जास्त करून ते खराब झालं तर तेही चांगलं नसतं. आणि जास्त दिवस कसं आहे फराळाचं खावं पण नाही, कारण तेलकट असतं, त्यामुळे त्याला असा थोडा वास सुटतोच.
डबे पूर्ण खाली झाले होते तर घासून घेतले.
त्यामुळे
आज फ्रीज साफ केलं, कारण एवढ्यामध्ये ना फ्रीज साफ करायला मला वेळच मिळाला नाही. सगळं सामान घेतलं की टाकलं, घेतलं की टाकलं असंच होतं. तर आता पाहुणे पण झाले आहे, फक्त एक नणदबाई यायची आहे, तर आज येणार आहे. परंतु डबे पूर्ण रिकामे झाले आहे. आता बघ पूर्ण डबे घासून घेतले, लाडू चिवडा सगळं काही संपलं आहे. आणि संपलं तेच चांगलं असतं, कारण जास्त दिवस ते तेलकट खाणं चांगलं नाही, म्हणून मी थोडं थोडंच बनवलं होतं. आज पूर्णपणे संपलं आहे. चला आत्ता आली आहे दुकानातून, छान हातपाय धुवून फ्रेश झाले आणि पुन्हा पाहुणे आले आहे, मोठ्या नणदबाई आले. आता आता बनवते स्वयंपाक. तर आता पाहू स्वयंपाकामध्ये काय बनवायचं ते.
ही वेळ होती संध्याकाळची आणि मी दुकानातून आले होते. तर दुकानात यायच्या आधीच ताई आल्या होत्या. तर बापूजींनी फोन केला की ताई आल्या म्हणून, तर तुम्ही घरी जा म्हणून. मग हे आल्यानंतर मी घरी गेले. घरी गेल्यानंतर आता स्वयंपाक बनवायचा होता. नाश्ता काही त्यांनी बनवू दिला नाही, कारण आता जेवणाचीच वेळ झाली आहे म्हणे म्हणून. मग आता स्वयंपाक काय बनवायचं म्हटलं तर मग पनीर आणलं बापूजीने. पनीर मटर पनीर बनवलं. मग भाजी छान मी कणिक भिजवून घेतली, वरण भात कुकर लावला, कढी फोडणी घातली आणि हिमाने मसाले बनवले, वैष्णवीने भाजी फोडणी घातली आणि नंतर मग हिमाने पोळ्या टाकून घेतल्या. अशा रीतीने सगळ्यांचे हात स्वयंपाकाला लागले आणि सगळ्यांनी मिळून स्वयंपाक बनवला. तर मटर पनीरची भाजी, वरण भात, पोळी आणि दह्याची कढी आणि गोडमध्ये श्रीखंड बोलवलं होतं. आता त्या दिवशीच गुलाबजाम झाले होते. आता काय बनवू म्हटलं गोडमध्ये. बासुंदी तर कसं वेळेवर होत नाही, बासुंदीला दूध न आटवावं लागतं छान, तरच बासुंदी चांगली लागते, नाहीतर ते असं आपण काही टाकून जर बनवलं तर त्या बासुंदीला काही चव लागत नाही. म्हणून मग जाऊ दे म्हटलं, श्रीखंड घेऊन या. आणि या पद्धतीने सगळा छान स्वयंपाक झाला होता. आणि आता फक्त देवाला नैवेद्य काढायचा होता. देवाला नैवेद्य काढल्यानंतर मग यांना जेवण वाढून देईल. त्याआधी ताई ओवाळून घेतील यांना आणि मग जेवण वाढेल मी. आणि लाईटिंग लावल्यामुळे ना खूप छान देवघर दिसतं आता. जुनी लाईटिंग माझी बंद पडली होती, तर दीपकने दिवाळीच्या दिवशी नवीन लाईटिंग लावून दिली होती. आणि बघा, वरण भात, कढी, पनीरची भाजी आणि श्रीखंड पोळी असा स्वयंपाक होता आज. तर आता ताईंनी ओवाळायला घेतलं होतं आणि मला काही आठवणच नाही राहिली <laughs> यांचा व्हिडिओ काढायचा. मी बसले भांडे घासत, कारण पाहुणे आले तर मग कसं भांडे जास्त निघतं आणि मग कामवाल्या ताईंना भांडे घासायसाठी थोड्या हे करतात, जास्त भांडे आहे जास्त भांडे असे करतात. म्हणून मग अर्धे भांडे मी घरात घासून घेतले. पाहुणे आले तर घरात घासून घेते, नाहीतर मग काही घरात घासत नाही. तर भांडे घासत राहिली आणि मी विसरून गेली की व्हिडिओ काढायचा यायचा म्हणून. आणि सगळं झाल्यानंतर मग मी व्हिडिओ काढायला गेली. तर यांचं झालं होतं सगळंच. मग ओवाळून घेतलं यांनी आणि छान दोघांनी पण नमस्कार केला. आता त्या दिवशी पण त्या ताईला साडी घेतली होती, आज या ताईला घेतली आणि दोघांनी छान साडी दिली. पेढा भरवला, छान ओवाळून घेतलं. आणि ताई भाऊजीच्या गंमत करत होत्या की मी पण पेढा भाऊजीला चारून देते म्हणून, परंतु भाऊजींनी काही पेढा खाल्ला नाही, हातातच घेऊन घेतला. आणि हा आहे त्यांचा नातू, मुलीचा मुलगा आहे मोठ्या. तर त्याने ना सगळ्या उशा अशा कोपऱ्यामध्ये जमा करून घेतल्या आणि तो तिथे बसला होता. आणि त्यानंतर मग सगळं आवरून घेतलं आणि आता यांना ताटं वाढून दिले आहे, म्हणजे जेवणाला बसले आहे सगळे. आणि आज हे होते, दुकान लवकर बंद करून आले, त्यामुळे <laughs> जेवणासाठी होते आज हे. तर त्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही जेवण करायला बसलो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.